नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचे साबुदाणा बटाटा पळीपापड. आणि हे पळीपापड बनवायला खूप सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूप छान खुसखुशीत लागतात आणि हे पापड दाताखाली जरासुद्धा चिकटत नाहीत, बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. तर इथं मी रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा घेतला आहे आणि साबुदाणा छान भिजला आहे, आतपर्यंत व्यवस्थित भिजला आहे. असा रात्रभर साबुदाणा भिजत घातला की तो व्यवस्थित भिजला जातो आणि आपल्या पापड्या खाताना टच टच करत नाहीत किंवा साबुदाणा दाताखाली येत नाही. तर हा साबुदाणा मी या भांड्याने पाऊण भांडे म्हणजे एवढा साबुदाणा घेतला होता आणि तो 2-3 वेळा स्वच्छ धुवून साबुदाणा बुडून त्याच्यावर एवढे पाणी ठेवले होते. असे पाणी साबुदाण्याच्या वर पाणी ठेवले की साबुदाणा व्यवस्थित भिजतो. तर आता इथे मी एक मोठे पातेले घेतले आहे आणि माझा साबुदाणा जेवढा होता तेवढेच मी या भांड्यात पाणी घेतले आहे. एवढेच आपण 2 भांडी पाणी घालणार आहोत. तर बघा इथे मी पाऊण पाऊण 2 भांडी पाणी घातलं आहे. आता हे पाणी मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवले आहे. झाकण ठेवून 5 मिनिटे हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपले पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे बटाटे स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी 4 मोठे मोठे बटाटे घेतले आहेत आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. पाण्यामध्ये भिजत ठेवले की याच्यावरची माती घाण पटकन निघते. आता हे बटाटे चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि इथे मी गावरान देशी बटाटेच घेतले आहेत. तर बघा इथे आपले पाणी उकळले आहे. आता इथे मी 1.5 चमचा मीठ घालणार आहे. वाळवणीच्या पदार्थाला मीठ थोडं कमीच घालायचं आणि त्याच चमच्याने 2 चमचे मोजून लाल मिरची पावडर घेतली आहे. ही प्लेन लाल मिरची पावडर आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम स्लो केली आहे आणि याच्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. पाणी उकळल्यानंतरच साबुदाणा घालायचा आहे, म्हणजे आपल्या पापड्या छान खुसखुशीत होतात. आता मीडियम गॅसवर हा साबुदाणा शिजून द्यायचा आहे. आपला साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत आपण बटाट्याचा खीस करून घेऊया. पण मधून अधून थोडंसं असं हलवत राहायचं आहे, नाहीतर आपला हा साबुदाणा पातेल्याच्या बुडाला चिकटू शकतो. आता सुरुवातीला स्वच्छ धुतलेले बटाटे सालं काढून घ्यायचे आहेत आणि लगेचच हे बटाटे असे पाण्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. आता लगेचच आपल्याला या बटाट्याचा खीस करून घ्यायचा आहे आणि खीस पाण्यातच करायचा आहे, म्हणजे खीससुद्धा काळा पडत नाही. तर बघा, इथे मी सर्व बटाटे किसून घेतले आहेत आणि असा पाण्यामध्ये किस केल्यामुळे बघा मस्त पांढरा शुभ्र दिसत आहे. आता हा किस आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असा 2-3 पाण्याने किस स्वच्छ धुवून घेतला की किसावरचं सगळं स्टार्च निघून जातं. बटाट्यामध्ये जास्त स्टार्च असतं. आणि बघा, आपला बटाट्याचा किस करेपर्यंत आपला साबुदाणासुद्धा छान शिजला आहे, मस्त असा ट्रान्सफर दिसत आहे. मीडियम गॅसवरच हा साबुदाणा मी शिजवून घेतला होता. सुरुवातीला साबुदाण्यावर झाकण ठेवले नव्हते. थोडंसं साबुदाण्याला उकळी आली की साबुदाण्यावर झाकण ठेवले. आता या स्टेपला तुम्हाला जर तुमचा साबुदाणा जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी करून घातले तरी चालेल आणि असा पातळ असेल तर पाणी घालायचे नाही, कारण कधी कधी काय होतं, एखाद्या साबुदाण्याला पाणी जास्त लागतं, एखाद्या साबुदाण्याला पाणी कमी लागतं. पण माझ्या साबुदाण्याला मी घेतलेले पाणी व्यवस्थित परफेक्ट झाले. आता या स्टेपला आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे तो असा दाबून दाबून शक्य असेल तेवढे पाणी पिळून काढायचे आहे आणि या साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. आणि लगेच हा किस आपल्याला या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे सर्व छान मिक्स करून झालं की लगेच आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर फक्त आपल्याला 5 मिनिटे हा बटाट्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. जेव्हा आपण हे मिश्रण मीडियम गॅसवर शिजवून घेत असतो त्यावेळेस एक एक दोन दोन मिनिटाने झाकण काढून चमच्याने असं तळापासून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण पातेल्याला चिकटणार नाही, करपणार नाही. तर बघा, तुम्हाला याच्यात जरासुद्धा साबुदाणा दिसत नसेल.
असा साबुदाणा व्यवस्थित शिजवून विरघळवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पापड्या तळल्यानंतर साबुदाणा दाताखाली चिकटत नाही आणि तोंडात टाकताच पापड्या विरघळतात आणि तेलामध्ये सुद्धा छान फुलतात. तर अजून आपण इथे मी 2 वेळा 2-2 मिनिटाने हलवून घेतलं आहे. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून अजून 2 मिनिटे शिजवून घेणार आहे. म्हणजे 5 ते 6 मिनिटे आपण हा बटाट्याचा किस टाकल्यानंतर शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, कंप्लीट 6 मिनिटे मी हा बटाट्याचा किस शिजवून घेतला आहे आणि बघा अशा पद्धतीने हे आपले मिश्रण तयार झाले आहे. आता गॅस बंद करणार आहे आणि याच्यावर झाकण न ठेवता थोडीशी याच्यातून वाफ जाऊन देणार आहे, कारण आपण जर गरम गरम मिश्रण प्लास्टिकवर घातले तर प्लास्टिक पागळते आणि त्याचा वास आपल्या पापड्यांना लागतो. म्हणून थोडंसं याला 5 मिनिटे आपण असं थंड करून घेऊया. त्यानंतर इथं मी प्लास्टिकचा कागद हातरला आहे आणि याला तेल लावलं नाही, तेल लावायचं नाही, नाहीतर आपल्या पापड्यांना तेलाचा वास येतो. असं थोडं थोडं मिश्रण घालून असं पळीने पसरवून घ्यायचं आहे. ज्या आकाराच्या तुम्हाला पापड्या घालायच्या आहेत त्या आकाराच्या घालून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने सर्व पापड्या मी घालून घेणार आहे. तर बघा, सर्व सालपापड्या घालून झाल्या आहेत. आता या सालपापड्या आपण संध्याकाळी पाहूया. या सालपापड्या दिवसभर उन्हामध्येच ठेवायच्या आहेत, म्हणजे या छान वाळतील. बघा, या सालपापड्या एक दिवस उन्हात वाळल्या की दुसऱ्या दिवशी अशा या पलटी करायच्या आहेत. तर बघा, आपल्या पापड्या किती छान निघत आहेत. तुम्ही जर 2 दिवस उन्हामध्ये वाळवून पापड्या काढल्या तर त्या पापड्यांचे तुकडे होऊ शकतात. म्हणून एक दिवस उन्हामध्ये वाळल्या की या कागदावरून पापड्या अशा काढून पलटी करून ठेवायच्या आहेत आणि 2 दिवस या पापड्या छान अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर बघा, आपण प्लास्टिकला तेलाचा एक थेंबही लावला नव्हता, तरीसुद्धा आपल्या पापड्या किती छान निघाल्या आहेत. कुठेही तुटल्या नाहीत, फाटल्या नाहीत, चिरटल्या नाहीत. अतिशय सुंदर या पापड्या तयार झाल्या आहेत. अगदी काचेसारख्या पापड्या दिसत आहेत. बघा, सर्व पापड्या पलटी करून घेतल्या आहेत. एकही पापडी तुटली नाही. खूप छान अशा पापड्या तयार झाल्या आहेत. आता या पापड्या मी तुम्हाला वाळल्यानंतर तळून दाखवणार आहे. बघा, 2 दिवस उन्हामध्ये पापड्या वाळवून घेतल्या आहेत आणि या पापड्या किती सुंदर झाल्या आहेत. अगदी काचेसारख्या पापड्या तयार झाल्या आहेत. अशा छान उन्हामध्ये 2 दिवस पापड्या वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे पापड्या वर्षभर टिकतात.
इथं मी पापड्या तळून घेण्यासाठी तेल छान गरम करून घेतलं आहे आणि मीडियम गॅसवर या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. बघा किती सुंदर पापड्या फुलत आहेत. किती छोट्या पापड्या होत्या आणि किती छान मोठ्या फुलत आहेत. किती सुंदर दिसत आहेत. त्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून दोन पापड्या तळून दाखवते. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या मस्त अशा पापड्या तयार करून दाखवल्या आहेत. तर बघा, इथे मी तुम्हाला 5-6 पापड्या तळून दाखवल्या आहेत आणि किती छान फुलल्या आहेत. आपण पापड्या किती छोट्या बनवल्या होत्या आणि किती छान फुलल्या आहेत, खूप छान खुसखुशीत झाल्या आहेत. तर अशा माझ्या पद्धतीने उपवासाच्या साबुदाणा बटाटा पळी पापड्या नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका आणि अशा खुसखुशीत पापड्या नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.